मात्र मारू कोई ऐक कोणी.
आयुष्यामध्ये दोन गोष्टी आता पुढच्या वेळेस बदल करा.
हम्म.
मी
दारू आणि सफाई.
व्यसनापासून थोडं दूर व्हा, सफाई चालू करा, सारून सुरून घर ठेवा आणि दिवाळीच्या नंतर आलो का नाही शंभर झाडं लावायची आपल्याला.
हम्म.
किती?
आता सगळ्याची असली म्हणून.
एका घराच्या पुढं चार झाडं लावायची. आपली लेकरं आपलीच फळं खातील.
हो.
म्हणजे आंब्याचं लावायचं, चिकूचं लावायचं, सीताफळ लावायचं.
जामाचं निमाचं काय बी लावायचं.
आणि मग सीताफळाला तर काय ते शेळे बेळे बी खात नाही. आणि मग चिंचाची झाडं लावा. आणि दिवाळी झालं की आपण त्याचे एक चांगले झाडं लावणं, वृक्षारोपणाचा आपण चांगला कार्यक्रम घेऊ.
बर
आणि सगळ्यांची घरं अशी सारून सुरून छान, मुलांना आंघोळ्या बिंगोळ्या कपडे.
बरं.
आणि मग ह्या गोष्टीतून चांगले अधिकारी आणता येतील.
एक अतृच मामा एक पाणी इंतजाम करायचा आम्हाला.
चांगले अधिकारी अरे आता हे सुरुवात आहे. एखाद चांगले दोन अधिकारी येता येईल. तुम्ही जर स्वच्छ राहिला तर चार लोक येतील.
हो हो.
आणि मग अधिकारी आले की अजून बदल होतो, लक्षात घ्या.
बरोबर.
अधिकारी आले की बदल होतो. अधिकारी आलेच नाही तर तुमच्यात आमच्यात काय बदल होणार?
नाही नाही.
तुमचं दुःख त्यांना कळलं पाहिजे, तुमचं सुख त्यांना कळलं पाहिजे. एवढं काम करताय, मुलं शिक्षणात नाही, एवढं काम करताय, भिवून राहताय, एवढं काम करताय, गावात जाता येत नाही.
बाबा त्याला आधार कार्ड नाही, ते नाही, मग ते लय असतं.
अरे एवढं काम करता.